नमस्कार. आपल्या मनात सतत विचारांचं चक्र सुरू असतं, कधी भीती तर कधी चिंता. पण तुम्हाला माहिती आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं शेकडो वर्षांपूर्वीच आपल्या संतांनी देऊन ठेवली आहेत. आजच्या भागात आपण संतांच्या अनुभवातून मन शांतीची गुरुकिल्ली शोधणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आम्ही तुमच्यासाठी एक खास सुविचार सांगितला आहे. मित्रांनो, आज आपण अशा युगात जगतोय जिथे सुख शोधण्यासाठी आपण हजारो मैल प्रवास करतो, पण तरीही मनातली अस्वस्थता जात नाही. काय असावं असं गुपित जे आपल्या पूर्वजांना माहीत होतं, ज्यामुळे ते अत्यंत कठीण परिस्थितीतही शांत आणि आनंदी राहायचे? संत सोपानदेवांचा एक छोटासा अभंग आजच्या तुमच्या तणावपूर्ण आयुष्याला कलाटणी देऊ शकतो. हा अभंग केवळ देवाची भक्ती नाही, तर तुमचं आयुष्य बदलण्याचं एक मॅनेजमेंट सूत्र आहे. चला तर मग जाणून घेऊया सोपानदेवांच्या शब्दांतून जीवनाचा खरा आनंद कसा मिळवायचा. चिदानंद रूप पाहण्यासाठी पुण्याची गरज असते. याचाच अर्थ आपले मन निर्मळ असावे लागते. हा अभंग लोकांना नकारात्मक विचारांपासून दूर राहून सकारात्मकतेकडे, पुण्याकडे वळण्यास प्रवृत्त करतो. आजच्या जगात लोक शांती शोधण्यासाठी महागडे कोर्सेस करतात. सोपानदेव सांगतात, नाममार्ग सोपा. नामाचा उच्चार केल्याने मनातील कोलाहल थांबतो आणि संसार म्हणजेच दैनंदिन ताणतणाव तरून जाणे सोपे होते. गणिकेचे उदाहरण देऊन सोपानदेव सांगतात की तुम्ही भूतकाळात कितीही चुका केल्या असल्या तरी शुद्ध मनाने घेतलेले नाम तुम्हाला उद्धरू शकते. हा मुद्दा लोकांना गिल्टमधून बाहेर पडण्यास मदत करतो. शेवटच्या चरणात शांती, दया, क्षमा आणि करुणा या चार मूल्यांचा उल्लेख आहे. हे केवळ आध्यात्मिक शब्द नसून इमोशनल इंटेलिजन्स वाढवणारे गुण आहेत, ज्यामुळे नात्यांमध्ये सुधारणा होते. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. पहिला चरण, चिदानंद रूप पहावया डोळुले, पुण्य असावे जवळे येही मेळी. भावार्थ, परमेश्वर हा केवळ हाडामासाचा देह नसून तो चिदानंद, चित अधिक आनंद आहे. चित म्हणजे शुद्ध जाणीव आणि आनंद म्हणजे कधीही न संपणारा आनंद. असा हा परमात्मा पाहण्यासाठी केवळ चर्मचक्षू, साधे डोळे पुरेसे नाहीत. ते पाहण्यासाठी आपल्याकडे पुण्याचं गाठोड असावं लागत. नैतिक धडा. संतांना सांगायचे होते की सत्य बघण्यासाठी आधी स्वतःची दृष्टी निर्मळ, एथिक्स असावी लागते. डिजिटल युग. आज सोशल मीडियावर आपण सत्यापेक्षा फेक न्यूज आणि नरेटिव्ह लवकर स्वीकारतो, कारण आपले पुण्य, नैतिक विवेक कमी पडतोय. उदाहरणे, एखादा लीडर जेव्हा पारदर्शक असतो तेव्हाच त्याला कर्मचाऱ्यांमधील सुप्त गुण, चिदानंद दिसतात. जर बॉस पूर्वग्रहदूषित असेल तर त्याला टॅलेंट दिसत नाही. सोशल मीडियावरील परफेक्ट फॅमिलीचे फोटो पाहून आपण आपल्या जोडीदारावर जळतो. इथे पुण्य म्हणजे समाधान. ते नसेल तर घरातील आनंद दिसत नाही. जसे सूर्याचा प्रकाश सर्वत्र असतो, पण तो पाहण्यासाठी डोळे असावे लागतात, तसेच ईश्वराचे अस्तित्व सर्वत्र असूनही ते अनुभवण्यासाठी शुद्ध अंतःकरण आणि पूर्वपुण्य लागते. येही मेळी याचा अर्थ या जन्मात, याच देहात ती संधी साधायची आहे. दुसरा चरण, नाममार्ग सोपा. रामनाम उच्चार.
तरेल संसार. एका नामे भावार्थ मोक्ष मिळवण्यासाठी खडतर तपश्चर्या, यज्ञयाग करण्याची गरज नाही. सोपानदेव सांगतात की नाम हा सर्वात सोपा मार्ग आहे. संसाराच्या दुःखसागरातून पार होण्यासाठी राम नावाचा उच्चार हे एक प्रभावी साधन आहे. नैतिक धडा: बदल घडवण्यासाठी कठीण शब्दांची नाही, तर प्रामाणिक कृतीची कॉन्सिस्टन्सी गरज असते. डिजिटल युग: मूल्ये टिकवण्यासाठी तासनतास व्याख्याने नकोत, तर सोशल मीडियावर एक चांगले वाक्य किंवा एक पॉझिटिव्ह कमेंट करणे पुरेसे आहे. उदाहरणे: मोठे मॅनेजमेंट कोर्सेस करण्यापेक्षा प्रामाणिकपणा हे एकच नाम मूल्य जपले तरी कंपनीचे नाव मोठे होते. उदा. टाटा समूहाची विश्वासार्हता. नात्यात वाद झाल्यावर अहंकार बाजूला ठेवून फक्त सॉरी म्हणणे हा तो सोपा मार्ग आहे, जो संसार तारून नेतो. एखाद्या मोठ्या समुद्रात पोहणे कठीण असते, पण एका साध्या नावेत नाव बसले की माणूस पहिलं तीराला पोहोचतो. तसेच रामनाम ही ती नौका आहे, जी तुम्हाला संसाराच्या गोंधळातून शांततेकडे नेते. तिसरा चरण, गणिका उतरले, विमान पै आले, राम म्हणता नुरले, विष्णुलोका. भावार्थ येथे सोपानदेवांनी पतितोद्धाराचे उदाहरण दिले आहे. गणिका पिंगला, जिचे जीवन कलंकित मानले जात होते, तिने केवळ शेवटच्या क्षणी हरिनामाचा ध्यास घेतला, तर तिच्यासाठी विमानाची, दिव्य वाहनाची सोय झाली. तिचे सर्व पाप नुरले, संपले आणि तिला विष्णुलोकाची प्राप्ती झाली. नैतिक धडा: कोणालाही कायमचे बहिष्कृत करू नका. बदलाची संधी प्रत्येकाला द्या. डिजिटल युग: आज कॅन्सल कल्चरमुळे एखाद्याच्या चुकीवर त्याला आयुष्यभरासाठी ट्रोल केले जाते. सोपानदेव इथे क्षमा आणि सुधारणा शिकवतात. उदाहरणे: एखादा गुन्हेगार जेव्हा शिक्षा भोगून बाहेर येतो, तेव्हा समाजाने त्याला गणिकेप्रमाणे तुच्छ न लेखता स्वीकारले पाहिजे. उदा. बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांसाठी केलेले काम. एखाद्या कर्मचाऱ्याकडून मोठी चूक झाली तरी त्याला काढून न टाकता रिट्रेनिंग देणे म्हणजे त्याला विमानात बसवण्यासारखे आहे. अंधार कितीही वर्षांचा आणि कितीही गडद असला तरी एक छोटीशी काडी ओढली की तो क्षणात नष्ट होतो. तसेच नामाचा महिमा आहे. भूतकाळ कितीही वाईट असला तरी नाम घेताच भविष्य उजळून निघते. चौथा चरण, सनकादिक सर्व नित्य रंगलहरी वैकुंठाभितरी वासल्या. भावार्थ सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र कायम विष्णूच्या नामस्मरणात दंग असतात. ते नित्य रंगलहरीमध्ये असतात, म्हणजे ईश्वरी प्रेमाच्या लाटांवर स्वार असतात. त्यांचे वास्तव्य सदैव वैकुंठात असते. नैतिक धडा: आनंद वैयक्तिक नसून तो वाटून घ्यायचा असतो. डिजिटल युग: सोशल मीडियावर आपण लाईक्ससाठी जगतोय, वैयक्तिक आनंद. संतांना विठ्ठलाच्या वारीसारखा सामूहिक आनंद हवा होता. उदाहरणे: केवळ स्वतःचा बोनस न बघता संपूर्ण टीमचा वर्क कल्चर सुधारणे म्हणजे ऑफिसमध्ये वैकुंठ निर्माण करणे होय. जेवताना फोन बाजूला ठेवून सर्वांनी गप्पा मारणे हीच ती रंगलहरी आहे, जी डिजिटल डिटॉक्ससाठी आवश्यक आहे. जसा मासा पाण्याबाहेर राहू शकत नाही, तसे हे भक्त नामाच्या आनंदाबाहेर राहू शकत नाहीत. त्यांची अवस्था ही परमानंदाची अवस्था आहे.
पाचवा चरण प्रल्हाद परीक्षिती बळी चक्रवर्ती तयासी श्रीपती रक्षक सदा. भावार्थ, ज्यांनी देवाला सर्वस्व अर्पण केले त्यांच्यासाठी देव स्वतः रक्षक बनतो. प्रल्हादाला खांबातून दर्शन दिले, परीक्षितीला गर्भवासात वाचवले आणि बळीराजाच्या दारावर देव स्वतः द्वारपाळ बनून उभा राहिला. नैतिक धडा: सत्तेपुढे न झुकता सत्याची कास धरणे. डिजिटल युग, सायबर बुलिंग किंवा चुकीच्या ट्रेंडिंगच्या काळात सत्याची बाजू मांडण्यासाठी प्रल्हादासारखे धैर्य हवे. उदाहरणे: व्हिसलब्लोअर, जो कंपनीतील गैरप्रकार बाहेर आणतो, तो आजचा प्रल्हाद आहे. त्याला नैतिक बळ मिळणं गरजेचं आहे. घराण्यात चालत आलेल्या अनिष्ट प्रथांना, उदा. हुंडा, विरोध करणारा तरुण तरुणी म्हणजे बळीराजाचा वारसा चालवणारे धाडसी लोक आहेत. जशी आई आपल्या लहान बाळाची काळजी घेते, बाळ काहीही मागत नाही, पण आईला त्याची गरज कळते, तसेच भक्ताने नाम घेतले की देवाला त्याची जबाबदारी घ्यावीच लागते. सहावा चरण सोपान म्हणे नाम शांती दया क्षमा करुणा कारुण्य हा नेमा नित्य तयाजवळ. भावार्थ, शेवटच्या चरणात सोपानदेव नामस्मरणाचे फळ सांगतात. केवळ नाम घेतल्याने देव मिळतो असे नाही, तर माणसाच्या स्वभावात बदल होतो. ज्याच्या मुखात नाम आहे त्याच्या ठाई शांती, दया, क्षमा आणि करुणा हे सद्गुण आपोआप येतात. हे सद्गुण म्हणजेच देवाचे अस्तित्व आहे. नैतिक धडा: तुमच्या स्वभावात जर दया नसेल तर तुमचे अध्यात्म शून्य आहे. डिजिटल युग, कीबोर्ड वॉरियर होण्याऐवजी करुणा, एम्पथी दाखवणे. सोशल मीडियावरील द्वेष कमी करण्यासाठी हाच नेम नियम हवा. उदाहरणे: ले ऑफ कपात करताना जर मॅनेजरमध्ये करुणा असेल तर तो कर्मचाऱ्याला सन्मानाने आणि मदतीचा हात देऊन निरोप देईल. मुलांच्या चुकांवर क्षमा करणे आणि त्यांना ओरडण्याऐवजी दया दाखवणे हेच डिजिटल युगातील तुटत चाललेले दुवे जोडण्याचे काम करेल. सुगंध आणि फूल जसे वेगळे करता येत नाहीत, तसे नामस्मरण करणारा भक्त आणि हे दिव्य गुण वेगळे होऊ शकत नाहीत. सध्याच्या युगात या अभंगाचा विचार आणि प्रासंगिकता. आजच्या धकाधकीच्या, तणावपूर्ण आणि स्पर्धेच्या युगात हा अभंग एक मानसिक टॉनिक म्हणून काम करतो. आज आपण डिप्रेशन आणि अस्वस्थतेने ग्रासलेले आहोत. सोपानदेव सांगतात की नाममार्ग सोपा आहे. ध्यान किंवा नामाचा उच्चार आपल्याला चिदानंद म्हणजे आंतरिक शांती मिळवून देऊ शकतो. गणिका उद्धरली याचा अर्थ असा की भूतकाळात तुम्ही कितीही चुका केल्या असल्या तरी आज घेतलेला योग्य निर्णय, नाम, सत्कर्म तुमचे भविष्य बदलू शकतो. हा दुसरी संधी, सेकंड चान्स देणारा विचार आहे. प्रल्हाद आणि परीक्षिताचे उदाहरण आजच्या तरुणांसाठी महत्वाचे आहे. संकटे आली तरी आपल्या तत्वांवर ठाम राहिल्यास श्रीपती, परमशक्ती आपल्या पाठीशी उभी राहते, हा आत्मविश्वास यातून मिळतो. आजच्या जगात दया, क्षमा आणि शांती हरवत चालली आहे. अभंगाचा शेवटचा चरण सांगतो की केवळ पूजा अर्चा करून चालणार नाही, तर तुमच्या वागण्यात करुणा असायला हवी. जो संवेदनशील आहे तोच खऱ्या अर्थाने देवाच्या जवळ आहे. थोडक्यात सांगायचे तर हा अभंग फक्त देवाचे नाव घ्यायला सांगत नाही, तर नामाच्या माध्यमातून स्वतःचे चारित्र्य घडवून जगाला प्रेम आणि शांती द्यायला शिकवतो.
आधुनिक उदाहरण. समजा तुम्ही एका मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करत आहात. तिथे प्रचंड राजकारण, पॉलिटिक्स सुरू आहे. तुमच्या कामाचे श्रेय दुसरेच घेतात किंवा घरात किरकोळ कारणावरून वाद, क्लॅशेस होत आहेत. अशा वेळी आपण चिडतो, प्रतिक्रिया देतो आणि आपली मानसिक शांती गमावतो. सोपानदेव म्हणतात, शांती, दया, क्षमा हा नियम पाळा. जेव्हा एखादा सहकारी तुमच्यावर विनाकारण ओरडतो, तेव्हा प्रतिक्रिया देण्याऐवजी मनातल्या मनात 5 मिनिटे नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने तुमचे मन स्थिर होते. तुमची शांती पाहून समोरच्याचा राग आपोआप शांत होतो. हे बळी चक्रवर्तीसारखे समर्पण आहे. स्वतःचा अहंकार, इगो बाजूला ठेवला की परिस्थितीवर तुमचे नियंत्रण येते. हीच तुमची खरी भक्ती आणि हेच तुमचे पुण्य. सध्याच्या काळातील नवीन पिढीसाठी अभंगाचा संदेश. आजच्या धावपळीच्या जगात, हसल कल्चर, आपण सगळेच आनंद शोधतोय, पण तो चुकीच्या ठिकाणी, इंस्टाग्राम लाईक्स, करिअर, नेटफ्लिक्स शोधतोय. संत सोपानदेव म्हणतात, तो खरा आनंद तुमच्या आत आहे, ज्याला ते चिदानंद म्हणतात. Why should you care? Low barrier to entry. अध्यात्म म्हणजे हिमालयात जाणे नव्हे. तुम्हाला फक्त तुमच्या वाईबला पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. दिवसातून काही वेळ स्वतःच्या श्वासावर किंवा एका मंत्रावर लक्ष केंद्रित करा. It's like a software update for your brain. Pralhad आणि परीक्षितीसारखं जेव्हा तुमचं फोकस क्लिअर असतं, तेव्हा युनिव्हर्स, श्रीपती तुम्हाला प्रोटेक्ट करतं. मग ती ऑफिसमधील पॉलिटिक्स असो वा पर्सनल लाईफमधील ड्रामा. सोपानदेव सांगतात की शांती, दया आणि क्षमा हे ओल्ड स्कूल वाटू शकतात, पण तेच तुमचे सुपरपॉवर्स आहेत. रागाच्या भरात रिॲक्ट होण्यापेक्षा क्षमा करणे हा सर्वात मोठा फ्लेक्स आहे. हा अभंग म्हणजे जुनाट विचार नाही, तर ती एक मेंटल वेलनेस मेथडॉलॉजी आहे. एकदा ट्राय करून बघा, फक्त शब्दांत नाही तर तुमच्या वागण्यातून. चिदानंद हा तुमच्या आतला ओरिजिनल कॉन्टेंट आहे, त्याला फक्त अनबॉक्स करायचा आहे. आजची कृती, कॉल टू ॲक्शन. सोपानदेवांचा हा अभंग आपल्याला सांगतो की ईश्वराला शोधायला हिमालयात जाण्याची गरज नाही. नामाच्या सोप्या मार्गाने तुम्ही तुमच्या घरातच वैकुंठ निर्माण करू शकता. फक्त त्यासाठी अंतःकरणात दया आणि क्षमा हवी. मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आजचा दिवस आपण एक प्रयोग करूया. आज दिवसभरात तुमच्याशी कोणीही कितीही वाईट वागले तरी वाद घालायचा नाही. फक्त शांत राहून मनातल्या मनात रामकृष्ण हरी किंवा तुमच्या आवडत्या नामाचा जप करा. पहा तुमच्या मनावरचा ताण कसा कमी होतो ते. धन्यवाद. भक्तीच्या वाटेवरचे हे छोटेसे पाऊल तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. संतांच्या विचारांचा हा वारसा आपण एकत्र पुढे नेऊया. भेटूया अशाच एका अमृतवाणीसह. रामकृष्ण हरी. श्री ज्ञानोबा तुकाराम. नामस्मरण करत रहा, आनंदी रहा.